जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 47वा. कित्येक वर्षांनी झुळूक आणि उर्मिला एकमेकींना भेटल्या. उर्मिलेच्या केसांमध्ये प्रौढत्वाच्या चंदेरी खुणा दिसत असल्या तरी झुळूकचे केस मात्र तसेच काळेभोर तारुण्य सुलभ होते. उर्मिलेच्या चेहऱ्यावर जीवनाचा उत्तरार्ध वृद्धत्वाच्या रेषा आखत होत्या, पण झुळूक तशीच सदा बहार दिसत होती. दोघींनी एकमेकींना आलिंगन दिले. झुळूक, झुळूक, मी तुझी किती वर्ष वाट पाहिली. गेल्या वर्षी तर तुला शोधण्याचा प्रयत्नही केला, पण तू अयोध्येत कुठेही सापडली नाहीस. मग तू इथे अंगदिया नगरीस कशी आलीस? उर्मिलेने औत्सुक्याने विचारले. सखी, माझे पती श्रीमान महावात आणि मी अयोध्या सोडल्यापासून भारत भ्रमण करत आहोत. आम्ही गेल्या वर्षीच या निसर्गरम्य भागात फिरण्याचा संकल्प केला होता. या राज्यातून त्या राज्यात फिरताना एके दिवशी महाराज अंगदाच्या राज्याभिषेकाची वार्ता मला समजली. ह्या प्रांतात आल्यावर तू देखील इथेच आहेस हे मला समजले आणि मी ताबडतोब तुझ्याकडे आले. झुळूकच्या डोळ्यातही आनंद झळकत होता. ये ये ये, बस पाहू. अगं, कित्येक मैल चालूनही तू फुलाप्रमाणे ताजीच दिसत आहेस. कसं ग जमतं तुला स्वतःला सुंदर ठेवणं? माझे पती म्हणतात तेच मी तुला सांगेन. ते म्हणतात की रोज नवा विचार करणारा माणूस कधीही प्रौढ होत नाही. <laughs> हा किती सुंदर विचार आहे ग. कधीतरी त्यांनाही इथे घेऊन ये. त्यांची आणि आमची कधीही भेट झाली नाही. अगं अगं, आपणच किती वर्षांनी भेटत आहोत उर्मिला. आणि त्यांचं म्हणशील तर ते कुणाच्याही घरात प्रवेश करत नाहीत. ते स्वतः पर्णकुटी बांधून त्यातच निवास करतात. बर दासी, माझ्या सखीकरता फलाहाराची व्यवस्था कर. उर्मिला उंच स्वरात दासीला हाक मारत म्हणाली. नको उर्मिले, मी इथे केवळ तुला भेटण्यासाठी आले. मग हा सुद्धा माझ्या भेटीचाच भाग समज. दोघांनी स्मित केले. बर, मग हा सुद्धा माझ्या भेटीचा भाग समज. <laughs> दोघींनी स्मित केले. बर, तुला एक महत्वाची गोष्ट समजली का? कोणती? महर्षी वाल्मिकी या महर्षींनी रामायणाची रचना केली आहे. ते काव्य आता सर्वत्र गायले जात आहे.
महर्षींनी महाकाव्याची रचना केली हे मला ठाऊक आहेच, त्यात नवे असे काय? ते काव्य प्रथम माझ्या पतिदेवांनी ऐकले, त्यानंतर मी देखील ते काव्य ऐकले. अमृताला लाजवेल अशी मधुर काव्य सिंधू महर्षींनी निर्माण केली आहे. पण माझा एक आक्षेप आहे. प्रथमतः माझ्या पतींना ही गोष्ट लक्षात आली, त्यानंतर मी त्याच दृष्टिकोनातून रामायणाचे श्रवण केले तेव्हा मलाही ती गोष्ट लक्षात आली. झुळूकने कपाळावर आठ्या आणत नाक मुरडले. झुळूक, तुझी अशी कोड्यात बोलण्याची सवय अजून गेली नाही वाटतं. कोणती गोष्ट, कसला आक्षेप, कशाबाबत बोलत आहेस? उर्मिले, मी महर्षींचा अपमान करत आहे असे समजू नकोस, पण मला जे वाटले ते मी प्रामाणिकपणे सांगत आहे. निर्धास्तपणे बोल. ती कथा महाराज श्रीरामांची आहे हे मी जाणते. महाकाव्य लेखनाचा उद्देश रामायणम या शीर्षकातूनच व्यक्त होतो. श्रीरामांच्या जीवनातील प्रमुख व्यक्तींना या महाकाव्यात विशेष महत्त्व देण्यात आले आहे. परंतु परंतु तुझा केवळ दोनच ठिकाणी उल्लेख आहे, तोही विवाहाच्या वेळी आणि त्यानंतर एकदा पुसटसा उल्लेख. हे योग्य नाही. सीतेचा त्यागही मोठा आहे, पण तुझ्या त्यागाचे काय? राणी सीता 13 वर्षे पतीसोबत राहिल्या. तुला 14 वर्षे पतीसोबत किंवा प्राणप्रिय बहिणीसोबत राहता आले नाही. तू 14 वर्षाचे तारुण्य जाळलेस, त्याचे काय? सखी, तुझे माझ्यावर अकृत्रिम प्रेम असल्याने तुझ्या मनात हा विचार येणे स्वाभाविक आहे. पण रावण वधाच्या मोहिमेत माझा खरोखर काहीच सहभाग नव्हता. ज्या महाकाव्यात श्रीरामांची जीवनगाथा मांडली आहे त्यामध्ये माझा वारंवार उल्लेख होणे यथोचित नाही. उर्मिला शांतपणे म्हणाली. या वाक्यामधून झुळूकला उर्मिलेच्या विशाल मनाचे दर्शन घडले. तरी तिच्या आक्षेपाची तीव्रता या वाक्यामुळे कमी झाली नाही. तू स्वतःचे कर्तृत्व विसरत आहेस याचे मला नवल वाटते. रावणवधात अप्रत्यक्ष का असना तुझाही मोठा वाटा आहे. इंद्रजित नावाच्या योद्ध्याला 14 वर्षे संन्यस्त असलेला वीरच ठार मारू शकत होता व त्यासाठी श्री लक्ष्मणांनी वनवास स्वीकारला हे तू विसरलीस? तू त्यांच्यासोबत जाण्याचा हट्ट धरला असता किंवा त्यांना थांबवण्यासाठी टोकाचं पाऊल उचलले असते तर पुढे काय झाले असते? इंद्रजिताला कुणी मारले असते? तू श्री लक्ष्मणांना जाऊ the less आणि स्वतः 14 वर्षांच्या तारुण्याची आहुती दिलीस, हे काय कमी महत्वाचे कार्य आहे?
झुळूक, झुळूक, माझ्या त्यागाचा उल्लेख करून तू मला अकारण मोठेपण देत आहेस. जे मी केले ती काळाची आवश्यकता होती. मांडवी आणि श्रुतकीर्तीनेही तितकाच काळ एकांत सहन केला आहे. महर्षी प्रत्येक पात्राचे चरित्र सांगू लागले तर मुख्य रामकथा सांगण्याचे प्रयोजन पूर्णत्वास कसे जाईल झुळूक? माझ्या लहान प्रश्नाची उत्तरे दे म्हणजे माझे समाधान होईल. बर, विचार. मला सांग, गेल्या शतकात या भारतवर्षात जे घडले ते अभूतपूर्व आहे ना? होय. तुझ्याप्रमाणे यापूर्वी 14 वर्षाचा एकांतवास भोगणारी पतिव्रता या जगात आहे का? <laughs> मी इतिहास इतका अभ्यासला नाही झुळूक. महर्षी वाल्मिकींनी लिहिलेले महाकाव्य घरोघरी गायले जाणार आहे, बरोबर? होय, अगदीच. मग त्या रामायणात तुझ्या त्यागाची नोंद असायलाच हवी. तुझा कठोर त्याग जगापर्यंत कसा पोहोचणार? झुळूक जीवाच्या आकांताने उर्मिलेचे अंतःकरण हळवून तिला जागवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र मात्र उर्मिलेने या मानापमानाची क्षणभंगुरता केव्हाच जाणली होती. आपण कुणाबाबत बोलत आहोत याचे भान बाळग झुळूक. महर्षी वाल्मिकी उद्या ब्रह्मर्षी होतील. ऋषीची योग्यता प्राप्त करणे किती अवघड आहे. तू एका महर्षीबाबत आणि उद्याच्या ब्रह्मर्षीबाबत बोलत आहेस. त्यांनी काही विचार करूनच रामायणाची रचना केली आहे. माझे विस्तृत चरित्र रामायणात नसणे यामागे काहीही तरी कारण असेल. शिवाय कवीने काय लिहावे हे श्रोते ठरवू शकत नाही. माझ्या बोलण्याने या महाकाव्यात बदल होणार नाही हे मला देखील ठाऊक आहे उर्मिला. मी माझ्या मनात आलेला विचार तुझ्यासमोर मांडला. त्या पलीकडे मी काय करू शकते? उर्मिला झुळूकच्या खांद्यावर हात ठेवून गमतीने म्हणाली, तू भारत भ्रमण करतेस. तू माझा प्रत्येक ठिकाणी आवर्जून उल्लेख करत असणार हे मला ठाऊक आहे. तुझ्या संपर्काची एकूण व्याप्ती बघता बहुतांश लोकांना माझे नाव एव्हाना समजले देखील असेल. तुझ्यासारखे सुजाण लोक भविष्यात माझी आठवण ठेवतीलच. उर्मिला झुळूकच्या डोळ्यात बघत पुढे म्हणाली, झुळूक, मला एकांतवासात केवळ एकच गोष्ट समजली आणि ती म्हणजे काळाचे महात्म्य. काळाचा प्रवाह इतका प्रचंड आहे की त्यापुढे मनुष्यच काय तर संपूर्ण सृष्टी लहान आहे. काळाच्या मनात आले तर तो सृष्टीचा विध्वंस करून पुन्हा सृष्टी निर्माण करू शकतो. एकांतवासाची सुरुवात झाली तेव्हा 14 वर्षाचा काळ हा पर्वताप्रमाणे प्रचंड मोठा वाटत होता.
पण आता मी त्या 14 वर्षांकडे बघते तेव्हा तो प्रवासातील लहानसा टप्पा वाटतो. एखाद्या व्यक्तीचे चरित्र कितीही मोठे असले तरी काळाच्या प्रवाहात ते दूर दूर वाहत जाते, हे देखील माझ्या लक्षात आले आहे. सृष्टीची निर्मिती होऊन बघता बघता किती मोठा काळ लोटला बघ. कुणीही आपल्या प्रथम पुरुषाची अथवा स्त्रियांची आठवण ठेवली आहे का? या पृथ्वीवर देवतांनी जे 100 मनुष्य देह निर्माण केले त्या प्रत्येक देहाचे नाव कुणाला आठवेल? या प्रवाहात अगदी सहस्त्र वर्षात एखादा पुरुष असा होतो जो कालजयी असतो. श्रीराम असेच कालजयी पुरुष आहेत. मी त्यांच्या चरित्रातील एक लहानसे पात्र आहे. श्रीरामांनी पृथ्वीला सुरक्षित करण्यासाठी जन्म घेतला आहे, मी नव्हे. वनात राहून शेकडो राक्षसांचा वध करत सर्वांना सुरक्षित ठेवणे आणि 14 वर्षे राजप्रासादात एकटे राहणे ही दोन चरित्रे तुझ्यासमोर ठेव, बघ तुलाच आता उत्तर मिळाले असेल. श्रीरामांच्या चरित्रासमोर माझे चरित्र अगदी बिंदू एवढे सूक्ष्म आहे. त्या महाकाव्यात माझा उल्लेख झाला यातच मी स्वतःला भाग्यवान समजते.